सेबी सूचना: हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. इथे दिलेली माहिती गुंतवणुकीची शिफारस नाही. गुंतवणूक करण्यापूर्वी कृपया आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. सेबीच्या नियमांचे पूर्ण पालन या व्हिडिओमध्ये करण्यात आले आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील एक आघाडीची I T सेवा कंपनी इन्फोसिस लिमिटेड. इन्फोसिस ही जगभरात डिजिटल सेवा, सॉफ्टवेअर विकास आणि I T सल्ला देणारी कंपनी आहे. आपण पाहणार आहोत कंपनीचा इतिहास, व्यवसाय, आर्थिक कामगिरी, नफा, कर्ज, R O E, R O C E आणि भविष्यातील संधी काय आहे. कंपनीचा इतिहास. इन्फोसिसची सुरुवात एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये सात संस्थापकांनी पुण्यात केली. मुख्यालय बँगलोरमध्ये आहे. सुरुवातीला ही कंपनी केवळ सॉफ्टवेअर सेवा देत होती, पण आता digital, cloud, data analytics, A I अशा क्षेत्रात काम करते. इन्फोसिस ही भारतातील पहिली I T company आहे ज्याने जागतिक स्तरावर नाव कमावले. व्यवसाय व सेवा क्षेत्रे. इन्फोसिस खालील क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. नंबर एक, सॉफ्टवेअर सेवा, कस्टमर सॉफ्टवेअर सोल्युशन्स. नंबर दोन, क्लाउड सेवा, A W S, Google Cloud Solutions. Number तीन, डिजिटल सेवा, data analytics, A I, machine learning. Number चार, I T सल्ला, बिझनेस ट्रान्सफॉर्मेशन्स. नंबर पाच, business process management, process automation. कंपनीचे ग्राहक जगभरात आहेत, अमेरिका, युरोप, आशिया. इन्फोसिसचा व्यवसाय जागतिक स्तरावर स्थिर आहेत आणि दीर्घकालीन वाढीच्या संधी आहेत. वित्तीय कामगिरी. शेअरचा परतावा. मागील पाच वर्षात इन्फोसिसचा शेअर सुमारे साठ ते पासष्ट टक्के वाढ दर्शवतो. दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी स्टेडी ग्रोथ दिसून येते. आर ओ ई आणि R O C E. R O E अंदाजे पंचवीस ते सत्तावीस टक्के, आर ओ सी ई अंदाजे एकतीस ते बत्तीस टक्के. याचा अर्थ कंपनीने आपले भांडवल कार्यक्षमतेने वापरले आहे. कर्ज स्थिती. इन्फोसिस ही कर्जमुक्त कंपनी मानली जाते. यामुळे आर्थिक स्थिरता जास्त आहे आणि गुंतवणूकदारांसाठी विश्वासार्हता टिकते. नफा. इन्फोसिसचा ताजा तिमाहीत नफा सुमारे पाच हजार सातशे कोटी रुपये इतका आहे. मागील वर्षाच्या तुलनेत नफा साधारण स्थिर राहिला आहे. जागतिक आर्थिक परिस्थिती, विनिमय दर बदल आणि प्रोजेक्ट खर्च यामुळे नफा कमी जास्त होऊ शकतो. बाजार धोरण व व्यवस्थापन. इन्फोसिस जागतिक स्तरावर फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड कंपन्यांना सेवा पुरवते. दीर्घकालीन ग्राहक नाती आणि गुणवत्ता व्यवस्थापनावर भर. नवीन तंत्रज्ञानावर सतत संशोधन. कर्मचारी प्रशिक्षण आणि कौशल्यावर वाढवण्यावर जोर. आव्हाने व धोके. जागतिक आर्थिक मंदी किंवा स्लोडाऊनचे धोके. विनिमय दर बदलामुळे महसूल प्रभावित होऊ शकतो. तंत्रज्ञान वेगाने बदलत असल्याने नवे कॉम्पिटिटर्स येण्याची शक्यता. प्रोजेक्ट डिलिव्हरीमध्ये उशीर झाल्यास ग्राहकांचा विश्वास कमी होऊ शकतो. भविष्यातील संधी. जागतिक डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन आणि क्लाउड सेवेची मागणी वाढत आहे. A I, machine learning, data अनालिटिक्समध्ये कंपनीला मोठी संधी आहे. जागतिक स्तरावर ग्राहक वाढ आणि नवे प्रोजेक्ट मिळवण्याची शक्यता. भारतातील I T उद्योग वाढत असल्याने दीर्घकालीन स्थिरता. निष्कर्ष. इन्फोसिस लिमिटेड ही एक स्थिर, मजबूत आणि जागतिक स्तरावर मान्यता असलेली I T सेवा कंपनी आहे. आर्थिक कामगिरी, कर्जमुक्त स्थिती, मजबूत R O E, R O C E, जागतिक ग्राहक आधार ही कंपनीची ताकद दर्शवते. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशांसाठी आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला तर तो कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा शैक्षणिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. धन्यवाद.